अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यामंदिर शाळेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक संजीव पाटील आणि शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. तालुक्यातील हेडावे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती महिला समितीच्या अध्यक्षा अक्काबाई पांडुरंग सोनवणे यांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली, तर गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब यांच्या प्रतिमेची गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी दराबाई सपकाळे, सुखदेव ढिवरे, अलकाबाई ढिवरे, मायाबाई ब्रह्मे, छायाबाई ढिवरे, आधार ढिवरे, ॲडव्होकेट अमोल ब्रह्मे, लोटन पाटील, ज्ञानेश्वर ढिवरे आणि पंचशील तरुण मित्रमंडळींचे विशेष सहकार्य लाभले. शहरातील अमळनेर शिक्षण प्रसारक मंडळाच्या साने गुरुजी विद्यामंदिर नूतन माध्यमिक विद्यालय आणि कन्या हायस्कूलच्या शिक्षकांसाठी स्त्री पुरुष समानता, जेंडर इक्वॅलिटी याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. सामाजिक कार्यकर्त्या दर्शनाताई पवार, प्राध्यापक संदीप गिरासे यांनी अनमोल मार्गदर्शन केले. यावेळी सामाजिक व नैसर्गिक लिंग याविषयी प्राध्यापक गिरासे यांनी मार्गदर्शन केले. ते पुढे म्हणाले की पुरुषाने स्वयंपाकघरात प्रवेश केल्याशिवाय पुरुषाला जबाबदारीच कळणार नाही. रडणे म्हणजे संवेदनशीलताचा आविष्कार, तसेच बाळ सांभाळण्याची जबाबदारी स्त्री पुरुष दोघांची असते, असे प्राध्यापक गिरासे यांनी सांगितले. तर दर्शनाताई पवार यांनी बोलताना सांगितले की स्त्री पुरुषाने एकमेकांना मदत केली तरच संसाराची वेल फुलतील. स्त्री आणि पुरुष हे पितृसत्ताक व्यवस्थेचे दोन्ही बळी आहेत. स्त्रियांनी पराक्रमाची उदाहरणे देताना झाशीच्या राणीसह अहिल्याबाई होळकर यांची उदाहरणे दिली पाहिजेत. धार्मिक आणि धर्मांध असणे वेगवेगळे असून निसर्गाने स्त्री आणि पुरुष यांच्यात विविधता दिली आहे, मात्र त्यात आपण विषमता निर्माण केल्याचे पवार यांनी सांगितले. दरम्यान कार्यशाळेत शिक्षकांना गटकार्य देण्यात आले. त्यात शिक्षकांना अध्ययन अध्यापनात उद्भवणारे विविध प्रश्न देण्यात आले. त्यावर पवार आणि प्राध्यापक गिरासे यांनी अनमोल मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष हेमकांत पाटील, सचिव संदीप घोरपडे, माजी चेअरमन गुणवंतराव पाटील, संस्थेचे संचालक ॲडव्होकेट अशोक बाविस्कर, किरण पाटील, मुख्याध्यापक संजीव पाटील, श्रीमती अनिता बोरसे, सुनील पाटील यांच्यासह शिक्षक उपस्थित होते. यावेळी संदीप घोरपडे यांनी देखील मनोगत व्यक्त केले, तर प्रास्ताविक श्रीमती अनिता बोरसे यांनी केले. सूत्रसंचालन जे. एस. पाटील यांनी केले. तालुक्यातील करणखेडे येथील आग लागून उघड्यावर आलेल्या कुटुंबाला मौर्य क्रांती संघटना आणि अमळनेर तालुका काँग्रेसकडून भरीव मदत करण्यात आली. बापू राजधर मनोरे व आसाराम राजधर मनोरे या दोघांची घरे आगीत भस्मसात झाली होती. तालुक्यातील चांदणी कुऱ्हे गावाजवळ असलेला रेल्वेचा अंडरपास बोगदा पावसामुळे भरल्याने या मार्गाने होणारी वाहतूक ठप्प झाली आहे.
रेल्वेचे नियोजन नसल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत. अमळनेर तालुक्यात वादळ आणि अवकाळी पाऊस पडल्याने अंडरपास बोगद्यात 5 ते 6 फुटाचे पाणी साचल्याने वाहतूक कोलमडली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त डॉक्टर आंबेडकर सामाजिक परिषदेतर्फे एक वही एक पेन जमा करण्याचे उत्तम अभियान राबवण्यात आले. एक वही एक पेन हा उपक्रम मोठ्या प्रमाणावर अमळनेर शहरात राबवला गेला. यात उपजिल्हाधिकारी संजय गायकवाड यांनी सुमारे 133 स्कूल बॅग गरीब मुलांसाठी यावेळी दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आंबेडकर चौकात पूर्णाकृती पुतळ्याजवळ सकाळी 8:30 वाजता सामूहिक बुद्धवंदना म्हणण्यात आली. यावेळी मंत्री अनिल पाटील, माजी आमदार शिरीष चौधरी, उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, DYSP Sunil Nandwalkar, police निरीक्षक विकास देवरे, मुख्याधिकारी तुषार नेरकर तसेच नरेंद्र संदानशिव, ज्ञानेश्वर संदानशिव, सोमचंद संदानशिव, संतोष बिराडे, विजय संदानशिव, युवराज चव्हाण, डॉक्टर योगेश नेतकर, प्राध्यापक विजय वाघमारे, काँग्रेसचे डॉक्टर अनिल शिंदे, मनोज पाटील, अविनाश संदानशिव, प्रवीण पाठक, बाळासाहेब संदानशिव उपस्थित होते. तत्पूर्वी भीमसैनिकांनी मोटरसायकल रॅली काढली. रॅली आंबेडकर चौक, दगडी दरवाजा, माळीवाडा, झामी चौक, महाराणा प्रताप चौक, बाजार समिती मार्गे संपूर्ण शहरात काढण्यात आली. अमळनेर पोलिसांनी जानवे आणि म्हसले येथे गावठी दारूच्या हातभट्टीवर धाडी टाकत सुमारे 2,15,000 रुपयांचे रसायन व गावठी दारू नष्ट करून हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्याची कारवाई केली आहे. मालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलीस निरीक्षक विकास देवरे, हेड कॉन्स्टेबल कैलास शिंदे, प्रशांत पाटील, सागर साळुंखे यांनी जानवे येथे, तर पोलीस निरीक्षक किसन पाटील यांच्या आदेशाने संदीप पाटील, सुनील जाधव, नम्रता जरे, राहुल पाटील यांनी म्हसले येथे कारवाई करत दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे औचित्य साधत शिवभक्त व भीमभक्तांनी एकत्रित येत रक्तदान केले. शहरातील जीवनश्री रक्तपेढीत रक्तसाठा नसल्याने रुग्णांचे हाल होत. रक्तदान चळवळीचे प्रमुख मनोज शिंगाणे यांनी विशाल सोनवणे यांच्याशी चर्चा करून ही संयुक्त रक्तदान शिबिर संकल्पना राबवली. अमळनेर तालुक्यातील चिमनपुरी पिंपळे खुर्द येथे लोकवर्गणीतून महादेव मंदिर उभारण्यात आले आहे. या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा नुकताच करण्यात आला. यावेळी जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठांसाठी ग्रामस्थ, परिसरातील लोकांनी विशेष परिश्रम घेतले.